मी सन्माननीय उद्धवसाहेब ठाकरे, सन्माननीय राजसाहेब ठाकरे यांना विनंती करतो की त्यांनी शिवप्रभूंच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करावा.
सन्माननीय शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे, महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष.
यानंतर मी शिवसेनेचे मुलुखसर आदरणीय ते सन्माननीय राजसाहेब ठाकरे यांना मी विनंती करतो की आपण आम्हाला मार्गदर्शन करायचं आहे.
वरती उपस्थित असलेले शिवसेना पक्षप्रमुख श्री उद्धव ठाकरे, माझे मित्र आणि शिवसेनेचे नेते श्री संजय राऊत, इतर सर्व मान्यवर आणि माया जमलेल्या सर्व तमाम मराठी बांधवांनो, भगिनींनो आणि मातांनो. घेतली की तो आमचा टेबल फॅन होतो. कुठे पाहायचं कळत नाही, इथे पाहायचंय का इथे पाहायचंय का इथे पाहायचंय, पण हे सरळ असल्यामुळे मी इथेच बघतो, चालेल ना? आज निवडणूक एका शेवटच्या टप्प्यावरती येऊन ठेपलेली आहे. <clears throat> कालची सभा ही मुंबईची होती, आजची सभा ही ठाण्याची आहे. उद्या सायंकाळी पाच वाजता सगळा प्रचार थांबेल, संपेल आणि मग सरकारकडनं घराघरात पैसे वाटायला सुरुवात होईल. ती आधी झाली आहे सुरुवात. भारतीय जनता पक्षाचे लोक पैसे वाटतायत आणि शिंदेचे लोक पकडतायत. काय चालू आहे सरकारात तेच कळत नाही. त्या दिवशी मी कल्याण डोंबिवलीला गेलो, <clears throat> अनेक मतदारसंघामध्ये फिरलो, प्रचंड हवा आहे तिकडे. सगळ्या गोष्टी एवढ्या करून पण मी खरं तर आज त्या कल्याण डोंबिवलीमधल्या काही लोकांना मी इथे बोलवणार होतो, पण आत्ता प्रचाराचा शेवटचे काही दोन दिवस आहेत उरलेले आहेत म्हणून ते इथे येऊ नाही शकले. पण मला त्यांना तुम्हाला तुमच्यासमोर तर मला त्यांना आणायचंच होतं, मुद्दामून आणायचं होतं. <clears throat> अनेक लोक आहेत आज घराघरामध्ये पाच पाच हजार रुपये वाटतात मतांसाठी. मला समजत नाही या लोकांचं. एका बाजूला म्हणतात आम्ही विकास केलाय आणि दुसऱ्या बाजूला पैसे वाटतात आणि म्हणतात मतदान करा. मग विकास काय केलात? मला घेणाऱ्यांची चिंता आहे, देणाऱ्यांची नाही.